सगळं सांगायला उशीर लागेल. सगळं गेल्या वर्षाची रिकव्हरी आणि गेल्या वर्षाचे तोडणी वाहतूक वजा जाता आणि हे आकडे साखर आयुक्तालयातनं घेतलेले आहेत, त्यामुळे चुकीचं असायचं काय कारण नाही. दालमिया शुगरचं या वर्षीची एक रकमी FRP बसते, जी हायकोर्टानं आदेश दिलेले आहे 3713. पंचगंगा कारखान्याची बस्त्या 3632, कुंभीची बस्त्या 3661, बिद्रीची बस्त्या 3552, गुरुदत्तची बस्त्या 3341, दत्तची बस्त्या 3341, जवारची बस्त्या 3300, शरदची बस्त्या 3246. बाकी जिल्ह्यातले याच लेवलला आहेत, पण ही खालची आहे ती रिकव्हरी चोरलेली आहे. त्यामुळं या वर्षाची पहिली उचल आमची विना कपात एक रकमी 3751 रुपये असली पाहिजे. 3700 कायद्यानंच बसते व 3713. आणि या दालमिया कारखान्याला एवढ्या लांबनं ऊस नेऊन सुद्धा जर त्याची रिकव्हरी एवढी बसत असेल तर यांची का बसत नाही? कारण ही रिकव्हरी चोरतेली आहे. त्यामुळं 3751 रुपये या संदर्भामध्ये 10 नोव्हेंबर पर्यंत तुमची वाट बघतोय. मी नागपुरातनं परत आल्यानंतर 11 तारखेनंतर मैदानात उतरणार आहे. मग जे काय व्हायचं ते होऊन दे. 25 दिवस साखर कारखान्यांनी याचा विचार करावा आणि आम्हाला सांगावा. आता आमच्या नावानं बोंबलायचं नाही, संघटनेमुळे कारखाने उशिरा चालले. चर्चेचे दरवाजे आमचे खुले आहेत. आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. कारखानदारांनी अजूनही आपली भूमिका मांडलेली नाही. सगळ्यांनी उठून उभा राहायचं आणि शपथ घ्यायची आहे.
SP बदलतील, कारण SP बदलणार आहे.